शेवटचे दोन दिवस महिलांनो लगेच हे बंकेचे काम करा लाडकी बहीण योजना लदकी बहिणी योजना न्यू अपडेट लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे वरून झालाय दोन हजार शंभर रुपये पण ही तीन कामे महिलांना अर्जंट करावी लागणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुराच्या सभेत केली मोठी घोषणा दहा कलमी जाहीरनामा वचननामा प्रसिद्ध झाला ज्यात लाडक्या बहीण योजनेच्या पंधराशे रुपयांचे दोन हजार शंभर रुपये करण्यात आले पण महिलांना आता तीन कामे तातडीने करावी लागणार बंक खात्याच्या संदर्भात ही तिन्ही कामे असल्याने महिलांना आता गडबड करावी लागणार आहे काय म्हणाले मुख्यमंत्री एकदा पहाच लाडक्या बहिणी बहीण पंधराशे वरून दोन हजार शंभर रुपये दोन हजार शंभर रुपये दे याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो मी जे बोलतो ते करून दाखवतो असं म्हणत त्यांनी जबरदस्त दहा मोठ्या कलमांचे वचननामा प्रसिद्ध केला त्यात पंधराशे रुपयाचे दोन हजार शंभर रुपये आणि पुढच्या एका सभेमध्ये त्यांनी तारीख सांगून टाकली कोणत्या तारखेला येणार या लाडक्या बहिणीचे पैसे दोन हजार शंभर रुपये केव्हा खात्यात येणार काय म्हणाले तारखेच्या बाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकदा ऐका आम्ही तर देऊ लागलो अरे पाच हप्ते गेले पण आणि जशी निवडणूक झाली वीस तारखेला मतदान लगेच तुमच्या खात्यात डिसेंबरचे पैसे पण आम्ही टाकणार एक हजार पाचशे रुपयांचे दोन हजार शंभर रुपये झाले आणि अर्जंट तातडीने पैसे देखील येणार पण महिला दोन अतिशय गडबडीमध्ये ही कामे करावी लागणार कारण की आता पैसे वाढलेले आहेत पूर्वी एक हजार पाचशे रुपये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये येत असायचे तर आता तब्बल पंचवीस हजार दोनशे रुपये दरवर्षी येणार मग म्हणूनच ही आता काम अर्जंट करावी लागणार बंक खात्याच्या संदर्भात ही कामे असल्यामुळे तुम्हाला तातडीने करायची आहे व्हिडिओमध्ये कोणती काम करायची कशी करायची हे देखील सांगणार आहे तातडीने घर बसल्या मोबाईलवरून तुम्हाला एक मिस कॉल त्या ठिकाणी द्यायचा आहे आणि समजून घ्यायचं आहे की तुमचं बंक खातं चालणार की नाही तुम्ही ब्याच ब्याच महिलांनी पोस्ट ऑफिस चे खाते उघडले स्टेट बँक ऑफ इंडिया महाराष्ट्र ग्रामीण भाग बंक युनियन बँक ऑफ इंडिया अतिशय वेगवेगळ्या बँकांचे खाते उघडले पण बंक खात्याच्या संदर्भात एक अतिशय महत्वाचं काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे बॅचशा महिला म्हणतील आचारसंहिता लागू आहे आता कुठलेच नियम लागू होत नाही योजना लागू होत नाही पण आता निवडणूक होता क्षणी जो हप्ता आहे दोन हजार शंभर रुपयाच्या तात्पडीने तुमच्या खात्यात येईल पण खात्यात येण्यामध्ये ही अडचण येऊ शकते अडचण जर आली तर तुम्हाला पैसे येणार नाही तर त्यामुळे तुम्ही कामे आताच करून घ्यायची आहे कारण की मग नंतर जर तुम्ही करा गेले तर मग काय होत ब्याच वेळा बाकीच्या महिलांना पैसे येऊन जातात तुम्हाला येत नाही तुमच्या शेजारणीला येतात मैत्रिणीला येतात आईला येतात बहिणीला येतात पण तुम्हाला येत नाही आणि मग ज्यावेळेस तुम्ही बंकेत जाता ही कामे करायला त्यावेळेस भरमसाठ गर्दी असते चक्कर मारावे लागतात त्यामुळे आताच ही काम करून घ्या कारण की आता गांमध्ये गर्दी नाहीये आणि एवढेच नाही तर अजूनही सरकार मोठ्या योजना निवडणूक झाल्यावर लागू करेल आणि त्यासाठी देखील ही काम जर तुम्ही केले असतील तर लगेच तुम्ही लाभ घेऊ शकता तर त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत कारण की पुढील दोन ते तीन मिनिट अतिशय महत्वाचे असणार आहेत कोणती काम करायची की जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतील चला तर जाणून घेऊयात आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तुमचे आतापर्यंत किती हप्त्यांचे पैसे आले तुमचे कोणाला दोन हप्ते आले असतील कोणाला तीन किंवा सगळे हप्ते आले असतील गॅस पैसे आले असतील जरी पैसे आले असतील किंवा नसतील तर एक लक्षात घ्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे कारण की व्हिडिओ मध्ये आपण करू दाखवणार आहोत की नेमकं काय करायचं आहे आणि काय केल्याने काय होणार आहे आणि पैसे येणार आहेत आता काय करायचे सगळ्यात पहिले जे काम तुम्हाला करायचं आहे लाडक्या बहीण योजनेचे पैसे येण्यासाठी तर ते काम आहे तुमच्या बंक खात्याला आधार लिंक आहे की नाही ते चेक करायचं आहे आता हे का गरजेचं आहे तुमच्या बंक खात्याचा आधार सीडिंग एनेबल आहे की नाही तुम्ही म्हणाल आम्हाला तर पैसे आधीच आले मग आता काय बघायची गरज आहे पण एक सेकंदामध्ये तुम्ही हे बघून घ्या आणि मी नंतर सांगतो की का गरजेचं आहे हे पहा सगळ्यात आधी गुगल वर तुम्हाला टेक सर्च करायचं आहे यू आय डी ए आय लक्षात घ्या युआयआयआय सर्च करायचं आहे क्लिक करून इथे पहिला जो सर्च ऑप्शन येईल येऊ आय डी ए आय याच्यावर क्लिक करायचं आहे त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे आता दोन मिनिटाच्या आत तुमचं डीबीटी कसन चेक करायचं आपण पाहूयात कोणतं बंक खात चालतन्य कशा पद्धतीनं आता इथे लक्षात घ्या आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे अपडेट आधार गेट आधार आधार, आधार सर्व्हिसेस सगळ्यात आधी तीन नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेस वर क्लिक करायचं आहे इथे क्लिक केलं तिथे पहा ऑप्शन व्हेरीफाय आधार व्हेरीय रजिस्टर मोबाईल नंबर मेल आईडी रिट्राईव्ह व आधार गेट डी ऑफलाईन आधार वेरिफिकेशन आधार लिंकिंग स्टेटस हे पहा थे। आधार लिंकिंग स्टेट्सच्या तिथे इथे बंग सेव्हिंग स्टेटस आहे लक्षात घ्या जिथे बंक सेटिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे आता यांनी करणार बंक तुमची आहे की नाही बरोबर इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे आता पहा इथे आधार लॉग इन करायचा आहे इथे पहा इथे लॉग इन करा या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे इथे तुमचा आधार नंबर टाकला आता हे कॅपचा म्हणून इथे अक्षर आहेत बघा हे इथे अक्षर जे आहेत काय काय आहेत बघावी एन इथे चार दोन आणि एफ हे जसच्या तसम साधारणपणे इथे बी एन बेचाळीस एफ आणि इथे खाली इथे की आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ ओटीपी वर क्लिक करायचा आहे इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे तो ओ टी पी इथे टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बंक हात चालेल की नाही थोडासा वेळ केली एक सेकंद दोन सेकंद तर पाहू शकता तुम्ही फार महत्वाची स्टेप आहे कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही लक्षात घ्या त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्वाची आहे आता इथे पहा इथे सर्व्हिसेस येतात डॉक्युमेंट डाउनलोड आधार आधार पीवायसी ॲड्रेस अपडेट बंक सीडिंग स्टेटस आपल्याला इथे बघायचं आहे बंक सीडिंग स्टेटस हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन चार आणि पाच नंबरचा याच्यावर क्लिक करायचं आहे मोबाईल वर देखील तुम्ही करू शकता तिथे बघू शकता की कॉंग्रॅच्युलेशन युअर आधार बंक मॅपिंग हॅज बिन डन आधार नंबर इथे दिसेल बंक नेम दिसेल कोणत्या बंकेचं खातं तुमचं लिंक आहे बंक सेव्हिंग स्टेटस इथे अॅक्टिव्ह इथे हे ऍक्टिव्ह आणि आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट हे काही असू द्या हे इथे ऍक्टिव्ह असलं पाहिजे बंक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बंक ऑफ महाराष्ट्र आहे तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे पण इथे हे असणं गरजेचं आहे नसेल तर तातडीने बंकेत जाऊन तुम्ही चौकशी करा तर ही होती पद्धत याच पद्धतीने तुम्ही कनेक्ट आहे की नाही चेक करू शकता कोणतं बंक खातं चालेल कोणतं चालणार नाही आधी सांगितल्याप्रमाणे तुमचं आधार लिंकिंग कोणत्या बंकेला आहे हे तुम्हाला समजलं बंकेचं नाव तुमचा आधार नंबर आणि स्टेटस ऍक्टिव्ह आहे की नाही ते तुम्हाला समजलं काम झालं आता दुसरं अतिशय महत्वाचं काम काय झाले बॅचशा महिलांनी अर्जंटमध्ये खाते खोलले होते काहींनी पोस्टात खोलले आता पोस्ट ऑफिसमध्ये ज्यां खाता आहे त्यांच्यासाठी शेवटी एक अतिशय तातडीची सूचना आहे त्यामुळे व्हिडिओ बंद कृपया करू नका कारण की एक मिस कॉल किंवा एक नंबरला तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे जर तुमचं हे काम नसेल तर कारण की मग पैसे यायला अडचण होते दुसरं महत्त्वाचं काम असं आहे की तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो तुमच्या बंक खात्याला लिंक आहे की नाही आहे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे आता मागच्या हप्ते आल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी पैशाचा मेसेज आला होता का तुम्हाला तुमच्या बंक खात्याचे मेसेज येतात हे तुम्ही तुमचा मोबाईल चालून लगेच शोधू शकता पण जर तुम्हाला कुठलाही मेसेज आला नसेल तर समजून घ्यायचन्य तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर कनेक्ट नाहीये मग तो जर तुमचा स्टेट बँकेचा खाता असेल तर तुम्ही एमबीएसआरईजी कॅपिटल मध्ये एमबीआर कॅपिटल मध्ये एमबीएसआरईजी हे तुम्ही मेसेज करायचा आहे छप्पन्न शहात्तर शहात्तर ला लक्षात घ्या एमबीएसआरईजी हा मेसेज करायचा आहे छप्पन्न शहात्तर शहात्तर लाहा केला की तुमचा मोबाईल नंबर तुमच्या स्टेट बँकेच खात असेल तर रजिस्टर हो जर दुसऱ्या बँकेचे खाता असेल तर तुमचे जर एटीएम कार्ड जर तुमच्याकडे असेल तर एटीएम मशीन जिथे आहे तिथे जायचं आहे आणि एटीएम त्या ठिकाणी घालून तिथे रजिस्टर युअर मोबाईल नंबर असा ऑप्शन येतो पिन टाकल्यानंतर आणि तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आता तीही सुविधा नसेल तर तुम्ही बंक बंकेमध्ये जाऊन विचारणा करू शकता आता कोणत्या बंकेला मोबाईल नंबर जोडायचा तर जे आपण आधार सीडिंग मध्ये जे बंक खातं तुमचं तिथे दिसलं त्याच बंक खात्याला नंबर जोडायचा आहे आता जर तुमचं पोस्टाचे खाते असेल पोस्टाच्या खात्यासाठी तुम्ही रजिस्टर आर ई जी एस टी ई आर रजिस्टर हा मेसेज सत्याहत्तर तीन आठ शून्य सहा दोन आठ सात तीन पोस्टाचा खाता असेल तर रजिस्टर हा मेसेज पाठवायचा आहे जी आय आर हे कॅपिटल मध्ये टाईप करायचं आणि मोबाईल नंबर आहे सात लाख त्र्याहत्तर हजार आठशे सहा दोन हजार आठशे त्र्याहत्तर तर याला तुम्ही मेसेज करू शकता जेणेकरून तुमचा मोबाईल नंबर तिथे लिंक होऊन जाईल त्यानंतर तिसरं काम काय करायचं आहे की पहिले हप्ते आलेले जर असतील तर तुम्ही बंक खातं पूर्ण मोकळ्या त्या ठिकाणी जर केलं असेल तर बंकेमध्ये मिनिमम बॅलन्स काहीतरी टाकून ठेवायचं शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये म्हणजे बंकेला विचारून घ्या की या बंकेमध्ये मिनिमम बॅलन्स आम्हाला किती ठेवावा लागेल ते विचारून घ्या आणि तेवढा बॅलन्स त्याच्यामध्ये ठेवून या तेवढे पैसे त्याच्यामध्ये टाकून द्या तर हीच तीन काम तुम्हाला अर्जंट करायची आहे आता तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा की कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले आहेत तुमचे डीबीटी एनेबल आहे का तुमचा आधार ऍक्टिव्ह आहे का तर हे नक्की जसं सांगितले त्याप्रमाणे करून आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका शंका आली तर कमेंट करा आम्ही लवकरच त्यावर हे देण्याचा प्रयत्न करूया तर हा होता व्हिडिओ अशाच व्हिडिओसाठीच साठी सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद